आज पुन्हा एकदा दुपारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन काल जे माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या चित्रावर एक ट्वीट केलं होतं याबद्दलची पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी अनेक प्रश्न माननीय अजितदादा पवार साहेब यांना विचारले की सिंचन घोटाळा झाला होता तेव्हा सर्वात पहिले टी व्हीवर आपण मला कागदपत्र जी दिली होती ती वाचून मी टी व्हीवर आपल्याला डिफेंड करायला जायचो. माझं एकच म्हणणं आहे की त्यावेळेला ती गरज डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची होती. संपूर्ण महाराष्ट्राला स्वतःचा परिचय देण्यासाठी म्हणून, आपला टी आर पी वाढवण्यासाठी म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाड त्यावेळेला टी व्हीवर जायचे. आपण हे देखील म्हणालात की आपण माझ्यावर जर वैयक्तिक टीका केली तर मी देखील करू शकतो, पण आपण आपल्याला बहुतेक विस्मृती झालेली आहे. अनेक महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांवर आपण अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक टीका केलेली आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा कशा प्रकारे दिसतो हे आपण काही वर्षांपूर्वी बोलला होता. विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे यांनी किती वेळा आपल्या साड्या बदलल्या अशा प्रकारचं आपण विधान केलं होतं. किरीट सोमय्या व त्यांच्या पत्नी मेघा सोमय्या यांना संडासातनं पैसे खाल्ले अशा प्रकारचे आपण वैयक्तिक आरोप केले होते. आणि सर्वात घाणेरडा प्रकार आपण केला होता ज्यावेळेला चिक्की घोटाळा झाला होता त्यावेळेला तो चिक्की घोटाळा दाखवण्यासाठी आपण चिक्की खाताना कशा प्रकारे वेडीवाकडी तोंड केली होती पंकजा मुंडे यांच्याबद्दल हे जरा आठवा. त्यामुळे आपण महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांवर अत्यंत घाणेरडी खालच्या पातळीची टीका आपण केलेली आहे. आज आपण म्हणालात की माननीय अजितदादांसाठी मी वारंवार टी व्हीवर गेलो. मी आपल्याला आठवण करून देतो की दोन हजार नऊला ज्यावेळेला आपण पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलात त्यावेळेला सर्वात जास्त निधी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार जे त्यावेळेला राज्याचे अर्थमंत्री होते यांनी आपल्याला दिला. आपण जो डंका वाजवता की कळवा मुंब्रा मतदारसंघाचा येऊन विकास बघा, हा निधी दोन हजार नऊ ते चौदामध्ये सर्वात जास्त हा माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला दिला. मागच्या वेळेला ज्या वेळेला आपल्यावर विनयभंगाची केस झाली होती आणि आपण अत्यंत खचून गेला होता, धैर्य सोडलं होतं, त्यावेळेला हेच माननीय अजितदादा पवार साडेतीन तास आपल्या बंगल्यावर आपली समजूत काढण्यासाठी आले होतात. आपण राजीनामा आमदारकीचा दिला होता.
आणि आपलं खचलेलं मनोधैर्य उंचवण्यासाठी अजितदादा साडेतीन तास आपल्या घरी येऊन बसले होते. पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी खडसावलं की अशी काय तुम्ही खोटी केस रजिस्टर करू शकता, आणि आपल्याला राजीनामा मागे घेण्यासाठी त्यांनी भाग पाडलं होतं. अजितदादा कायम खंबीरपणे, मग तो आपल्या मतदारसंघाचा विकास असो किंवा आपल्या जीवनामध्ये आलेली संकटं असो, आपल्या मागे कायम सह्याद्रीसारखेच माननीय अजितदादा पवारसाहेब उभे राहिले. पण आपण मात्र कायम अजितदादांचा दुस्वास कालही केलात आणि आजही के करतात, हे कायम आपल्या वक्तव्यावर सिद्ध होतं.
चोपन्न आमदारांचं साहेबांचं पत्र सोशल मीडियावर
त्यावेळेला निवडणुका झाल्यानंतर चोपन्न आमदारांनी विधिमंडळामध्ये पक्षनेता म्हणून माननीय अजितदादा पवारसाहेब यांची निवड करण्यात आली होती आणि ते पत्र माननीय अजितदादा पवार साहेबांकडेच होतं. त्यामुळे त्यांना ते पत्र कुठल्या तरी पदाधिकाऱ्यांकडनं चोरण्याची काहीही गरज नाही. ते पत्र पाठिंब्याचं अनेक वेळेला नेमकं त्या रात्री काय घडलं, उलगडलं हे अजितदादांनी पाच जुलैच्या आपल्या एम ई टीच्या भाषणामध्ये स्पष्ट केले. त्यामुळे माननीय अजितदादांना कुठल्याही पत्र सपोर्टचं चोरण्याची कुठलीही गरज नव्हती.
अनेक फायदे त्यांनी
मी आता त्यांना प्रश्न विचारला ना की दोन हजार नऊ ते चौदामध्ये आपण ज्यावेळेला पहिल्यांदा कळवा मुंब्राचे आमदार निवडून आलात त्यावेळेला सर्वाधिक निधी महाराष्ट्र सरकारतर्फे कोणी आपल्याला दिला? आज जी विकास कामं आपण दाखवता, कळवा मुंब्र्याचं मी रूपरंग बदललं, ते नऊ ते चौदामध्ये कोणी दिला? महापालिकेच्या माध्यमातून त्यावेळेला कोणी निधी आणून दिला? त्यामुळे आपण कायमच अजितदादांचा द्वेष करता, तेव्हाही करत होतात. दोन हजार एकोणीसला देखील ज्या वेळेला ती शपथविधी झाली त्यावेळेला आपण काय काय सांगितलं तर आम्हाला करायला, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे कृपा करून अजितदादांवर बोलताना आपण ताळतंबे मागून बोलावं हीच त्यांना मी आज विनंती करतो.
अजितदादांनी राजीनामा दिला होता, राजीनामा दिला,
ज्या वेळेला एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री राजीनामा देतो त्यावेळेला बाय डिफॉल्ट ते मंत्रिमंडळ बरखास्त होतं, कारण काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचा चीफ हा मुख्यमंत्री असतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर त्या मंत्रिमंडळाचं अस्तित्व राहत नाही.
लढाई कशी बघतात?
इलेक्शन कमिशनमध्ये काल आणि परवाच आमच्या बाजूनी ज्येष्ठ विधितज्ञ मुकुल रोहतगी साहेबांनी आमची बाजू मांडली. त्यावेळेला राष्ट्रवादीची घटना, राष्ट्रवादीच्या घटनेनुसार अंतर्गत निवडणुका झाल्या की नाही झाल्या याबाबतची संपूर्ण माहिती त्यांनी इलेक्शन कमिशनसमोर ठेवली. आणि त्याचबरोबर निवडून आलेले लोकप्रतिनिधी म्हणजे महाराष्ट्र विधानसभेमधले त्रेपन्नपैकी त्रेचाळीस आमदारांचा सपोर्ट ॲफिडेव्हिट.